आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर मोहोळ तालुक्यातील ज्या जिल्हा परिषद गटाकडे सर्वांच्याच नजर आहेत असा असा जिल्हा परिषद गट म्हणजे पेनूर गट. खरं तर मोहोळ तालुक्यातील 6 जिल्हा परिषद गटापैकी पेनूर जिल्हा परिषद गटामध्ये खरीच रस्सीखेच पाहायला मिळणार आहे आणि त्याच अनुषंगानं आज आपल्यासोबत शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चौरे आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहात. खरं तर या जिल्हा परिषद गटात आपण इच्छुक आहात. आपली राजकीय सुरुवात कशी झाली नेमकी?
जय महाराष्ट्र. खरं सांगायला गेलं तर माझी राजकीय सुरुवात 2016पासून झालेली आहे. 2016पासून मी च्या आधी समाजकार्यामध्ये काय आमचं या ठिकाणी हिंदवीर मित्रमंडळ असेल, या ठिकाणी आमचे शिवशक्ती तरुण मंडळ असेल, अशा माध्यमातून मी गावामध्ये थोडं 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 हळूहळू सामाजिक काम करत करत मी त्यामध्ये राजकारणामध्ये सक्रिय झालो. आणि 2016ला मी एक निर्णय घेतला की बाबा, आपण हे समाजकार्य करत असताना एखाद्या पक्षाची आपल्याला कुठल्या तरी साथ पाहिजे, त्यासाठी आपण शिवसेनेचं काम करण्याचा निर्णय घेतला. 2016 नंतर मला 2017ला उपजिल्हा प्रमुख म्हणून शिवसेनेची जबाबदारी मिळाली. 2017 ते 2019पर्यंत 2 वर्षामध्ये कालावधीमध्ये आपण या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केल्यामुळे पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी दखल घेऊन त्या ठिकाणी मला मोहोळ तालुक्याचं 2019ला तालुका प्रमुख हे पद दिलं. त्यानंतर मी ह्या मोहोळ तालुक्यामध्ये वार्ड वाईज जवळजवळ 169 शाखा शिवसेनेच्या ओपन करण्याचं काम माझ्या व माझ्या सहकारी सर्व सहकार्यांनी, शिवसैनिकांनी, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ह्या ठिकाणी मोहोळ तालुक्यामध्ये केलं. त्या शाखेची सुरुवात अनगर भागामधील खंडोबाच्या वाडी येथून केली. ते पूर्ण नरखेड झेडपी गट असेल, आपला कामती असेल, म्हणजे पूर्ण तालुक्यामध्येच त्या ठिकाणी आपण प्रत्येक गाव तिथे शाखा, वार्ड वाईज शाखा काढण्याचा जेवढा जास्तीत जास्त काय काम करण्याचा प्रयत्न पक्षाच्या माध्यमातून केला. त्यानंतर 2022ला ज्यावेळेस एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस मला एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली एक मोठी संधी त्या ठिकाणी जिल्हा प्रमुख म्हणून सोलापूरच्या पंढरपूर भागाची मला जिल्हा प्रमुख म्हणून मला जबाबदारी मिळाली. तेव्हापासून कार्यकाळ माझ्या राजकीय सुरुवात झाला. त्याच्या अगोदर ग्रामपंचायत झाली. ग्रामपंचायतचे आम्ही ह्या ठिकाणी मी 2 नंबर वार्डातून माझ्या उभा राहिलो. मला जनतेने आशीर्वाद दिला. सर्वांच्या सहकार्यानं त्या ठिकाणी मी निवडून आलो. निवडून आल्यानंतर सरपंच ह्या ठिकाणी ग्रामपंचायतचा पार्टीचाच आमच्या झाल्या कारणानं परत मग ग्रामपंचायतच्या माध्यमातून विकास करत असताना ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या ठिकाणी काही एवढी चालना मिळाली नाही आपल्याला, म्हणजे गावाचा विकास करण्यासाठी. त्यावेळेस जवळजवळपास मी माझ्या स्वतःच्या स्वखर्चातून जवळजवळ 30 ते 40 लाखाचा मुरुम या ठिकाणी टाकण्याचं काम केलं. परंतु असं महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या ठिकाणी मला जिल्हा प्रमुख या नात्यानं महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्हा प्रमुखाला एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून ताकद मिळाली आणि त्या निधीच्या माध्यमातून ताकद मिळाली आणि ते त्यामुळं मला माझ्या गावाचा विकास करता आला. एक ग्रामपंचायत सदस्य ह्या गावासाठी एखाद्या काय करतो म्हणलं तर ह्या पेनूरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याची संधी मला त्या ठिकाणी प्राप्त झाली. आणि जो जो शब्द मी ग्रामपंचायतच्या वेळेस या गावकऱ्यांना दिला असेल, माझ्या मायबाप जनतेला दिला असेल, तो शब्द पूर्ण करण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादानं, भरतशेठ गोगावले यांच्या साथीनं काम पूर्ण करण्याचं काम मला ह्या ठिकाणी मला पूर्ण आपण ज्या ज्याला शब्द दिला ते काम पूर्ण केलेलं आहे. मी अनेक काय जे राहिलं असेल का अनेक काय जे उरलं असेल तर ते पण येणाऱ्या काळामध्ये आणखीन काय कामं थांबलेलीच नाही. आता जवळजवळ छत्रपती शिवाजी महाराज ते अहिल्या होळकर चौक ह्यामध्ये आता म्हणजे उद्याच्याला 2 दिवसामध्ये त्या ठिकाणी आमदार फंडातून, राजू खोरे यांच्या आमदार फंडातून त्या रस्त्याचं कॉन्क्रीटीकरण चालू होईल. माझ्या जिल्हा नियोजन फंडातून 20 लाख रुपयाचा गाळ्यासमोरचा पेवर ब्लॉक, त्याचं देखील काम उद्या चालू होईल, उद्या 2 दिवसामध्ये चालू होईल. आपण पाटकुलमध्ये पाहत असाल, उद्या माझं एक जिल्हा नियोजन फंडातून पाटकुल ते पेनूर रस्त्याचं पाटकुलच्या हद्दीमध्ये एक अर्धा किलोमीटरचं काम त्या ठिकाणी खडीकरणाचं आहे, ते चालू होईल. आज पाटकुलमध्ये क्षीरसागर वस्ती ते सर्जेराव जाधव वस्ती आत्ता सध्याला काम चालू आहे. आणि माझ्या टाकळी सिकंदर ते पाटकुल शिवाचा रस्ता हे प्रत्येक काम 10-10 लाखाचं 10-10 लाखाचं त्या ठिकाणी आपण टाकलेलं आहे. आणि मी काही एवढे कामं या ठिकाणी केले की मी सांगू सुद्धा शकत नाही. मला एकच या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की मी एक प्रामाणिक शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि मला जनतेची सेवा करण्याची मला गावकऱ्यांनी संधी दिली. त्याच पद्धतीनं मी गावाचं ह्या ठिकाणी जेवढा प्रयत्न करून निधी आणता येईल, गावाचं वैभव जे या जिल्ह्यामध्ये चांगलं करता येईल ते मी प्रयत्न केलेला आहे.
खरं तर आपण या पेनूर जिल्हा परिषद गटातून इच्छुक आहात. खरं तर या जिल्हा परिषद गटात कोणकोणत्या समस्या आहेत आणि त्या आपण कशा मार्गी लावणार येणाऱ्या काळात?
खरं सांगायला गेलं तर ह्या ठिकाणी शेतकरी बांधवाच्या अतिशय अडचणीच्या समस्या आहेत, म्हणजे जे पाणंद रस्ते असतील, वाडी वस्तीवरचे रस्ते असतील, ते अतिशय महत्त्वाचं आहे. कारण का तर माझा मायबाप शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी त्या ठिकाणी चिखलातून गावामध्ये येतोय. गुडघ्या गुडघ्या एवढ्या चिखलामध्ये घुसून त्या ठिकाणी अतिशय बिकट परिस्थिती. मी ज्या ज्या ठिकाणी जाईल ती शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की आम्हाला रस्ता आणि लाईटची मागणी. डीपी असतील, उन्हाळ्यामध्ये ऐन उन्हाळ्यामध्ये डीपी जाळण्याचं प्रमाण असेल, लाईट DP आणि रस्ता हे अतिशय दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत शेतकऱ्यांसाठी. आणि गावातील मग आलं, गावातील दलित वस्तीच्या माध्यमातून ड्रेनेज असतील, पेवर ब्लॉक असतील, पाण्याची सोय असेल, अतिशय गोष्टी ह्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी, ह्या गोष्टीकडे अतिशय लक्ष द्यावं लागेल. शिक्षणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुम्हाला शिक्षणामध्ये जिल्हा परिषद शाळेवर अतिशय चांगल्या पद्धतीनं लक्ष द्यावं लागेल. कारण का तर आपण पाहत असाल की जिल्हा परिषद शाळेमध्ये बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी अतिशय गैरसोय होती. जशी पापरीची शाळा आहे, आपण आज बघत असाल महाराष्ट्रामध्ये एक नंबर शाळा पापरीची आहे आणि त्या शाळेचं कौतुक आज या ठिकाणी प्रत्येक ह्या ठिकाणचे मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, हे करतात. तर त्याच पद्धतीनं आपल्या झेडपी गटातील प्रत्येक शाळेवर झेडपीच्या लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. आरोग्याची व्यवस्था असेल, आरोग्याच्या दवाखान्यामध्ये देखील अतिशय लक्ष देऊन लक्षपूर्वक त्या ठिकाणी आपल्या माझ्या सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी त्यांचा उपचार झाला पाहिजे, तिथं सुविधा झाली पाहिजे. ह्या झेडपी गटावर कुणाचं देखील गेल्या 30 वर्षामध्ये लक्ष नव्हतं. अतिशय बिकट परिस्थिती त्या ठिकाणी रस्त्याची असेल, आरोग्याची असेल, शाळेची असेल आणि लाईटची असेल, अशा पद्धतीने झालेली आहे. आणि माझं उद्दिष्ट तेच आहे की ह्या गोष्टींवर लक्ष देऊन माझ्या मायबाप जनतेच्या समोर मी निवडणुकीसाठी जातो.
खरं तर याच जिल्हा परिषद गटातून अनेक जण इच्छुक आहेत. नेमकं आव्हान आपल्यासमोर कोणाचं असणार?
मी आव्हान कोणीही असू द्या, मी रिंगणात उतरलोय, मी लढायचं ठरवलंय, मी लढणार आहे. समोर कोणीही असू द्या, मला त्याचा काय फरक पडणार नाही. कारण का तर माझी मायबाप जनता, माझे शेतकरी बांधव हे मला 100% आशीर्वाद देतील. त्यामुळे मला आव्हान कुणाचं म्हणजे कोणीही असू द्या, आव्हान म्हणताच येत नाही त्या गोष्टीला. कोणीही असू द्या, माझी तयारी आहे, कोणी असेल तर असेल, मी तर फिक्स आहे. जिल्हा प्रमुख नात्यानं माझा धनुष्यबाण चिन्ह फिक्स आहे. मी निवडणुकीसाठी समोर जाणार आहे, माझी तयारी पूर्णपणे आहे आणि समोर कोणीही असू द्या, मी रिंगणात उतरलेलो आहे.
आपली शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती आहे, परंतु नुकतंच जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी सांगितलं की परवा की भारतीय जनता पार्टी ही स्वबळावर लढणार आहे. काय सांग?
या ठिकाणी खरं तर आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, यांचा जो काय आम्हाला वरिष्ठ लेवलचा आदेश येईल त्या पद्धतीने ह्या ठिकाणी आम्ही मोहोळ तालुक्यामध्ये 100% काम करू.
आतापर्यंत आपण या पेनूर जिल्हा परिषद गटासाठी किती निधी आणला?
या ठिकाणी मी जवळपास तुम्हाला सांगतो, या ठिकाणी पाणी पुरवठ्याची योजना, आता ठीक आहे मला विरोधक टीका करतात, परंतु गेल्या 30 वर्षामध्ये या ठिकाणी पेनूर व पाटकुलसारख्या गावाची पाण्याची परिस्थिती अतिशय बिकट होती.
आणि ह्या ठिकाणी गुलाबराव पाटील यांना भेटून, एकनाथजी शिंदेसाहेब यांना भेटून फिल्टर पाण्याच्या योजनेची मागणी ही चरणराज चवरेची आहे. त्याचे पत्र माझ्या पैसे आहेत, तसे पत्र मी गुलाबराव पाटील यांच्याकडे दिलेले आहेत, एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना दिलेले आहेत. त्या ठिकाणी पेनूर पाटकुल ही योजना आणण्याचं काम माझ्या माध्यमातून ह्या ठिकाणी 100% झालेलं आहे. त्याचं उद्घाटन देखील पेनूर ग्रामपंचायत कार्यालयासमोर आम्ही सगळे ग्रामपंचायतचे सदस्य, सर्व ह्या ठिकाणचे नेते मंडळी असतील, गावातील नागरिक असतील, यांच्या माध्यमातून महिलांच्या हस्ते, गावातील महिलांच्या हस्ते त्या योजनेचं आम्ही ह्या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. खरं तर सांगायला गेलं तर पेनूर गावाची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 8650 असल्याकारणानं पेनूर गावासाठी ती योजना बसत नव्हती. त्यावेळेस गुलाबराव पाटील यांनी मला सांगितलं की ह्या ठिकाणी आपल्याला जवळचं एखादं गाव घ्यावं लागेल. म्हणल्यानंतर मी पाटकुल हे गाव त्यांना सुचवलं आणि पेनूर पाटकुल म्हणून ही योजना मंजूर झाली. अंतिम टप्प्यामध्ये आहे. लाईटचं कोटेशन 1,29,000 पेनूर आणि 1,29,000 पाटकुलनं भरायचं आहे. पाटकुलच्या सरपंचांनी त्या ठिकाणी पैसे भरण्या वाचून त्या ठिकाणी पाणी पुरवठा योजना चालू होण्याचं काम थांबलेलं आहे. पूर्णपणे बऱ्याच ठिकाणी पाईपलाईनचं काम पूर्ण झालेलं आहे आणि वाढीवसाठी ह्या ठिकाणी सांगलीला प्रस्ताव जातो. सांगलीला प्रस्ताव पाठवण्याचं जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे आणि तो प्रस्ताव सांगलीवरून मंजूर होऊन मंत्रालयात देखील, आयुक्ताकडे जाऊन मंत्रालयात देखील गेलेला आहे. 6 कोटी रुपये पेनूर पाटकुलसाठी वाढीव आणखीन जवळच्या जी गावाच्या नजदीकच्या वस्त्या आहेत त्या वस्त्यासाठी पाणी, फिल्टर पाणी देण्यासाठी त्या वाढीवचा देखील प्रस्ताव या ठिकाणी शासनाकडे सादर केलेला आहे.
नाही, आकडा सांगा की
14 कोटी रुपयाची योजना ही माझ्या माध्यमातून माझ्या पाठपुराव्याला यश देऊन केंद्र शासन व राज्य शासनाची योजना आहे. 100% 1 कोटी 65 लाख रुपये पेनूरसाठी मंजूर होतं, परंतु फिल्टर पाण्याची योजना म्हणून या ठिकाणी पेनूर पाटकुलसाठी 14 कोटी रुपयाची ही योजना आहे. आणि रस्त्याच्या माध्यमातून माझ्या जिल्हा नियोजन फंडातून एका मिटिंगला मला 5 ते 5 कोटी 10 लाख, 5 कोटी 20 लाख आहे प्रत्येक ह्याला. मग ते MECBचा असेल, जिल्हा परिषद शाळेंचा असेल निधी असेल, परत आपल्या आरोग्यासाठी असेल, 25-15 मध्ये योजनेत असेल, या ठिकाणी 30-54 असेल, 50-54 असेल, जनसुविधा, नागरिक सुविधा, दलित वस्ती अशा माध्यमातून जवळजवळ ह्या ठिकाणी ह्या मी माझ्या भागामध्ये पेनूर पंचकृषीमध्ये जवळपास 24 ते 25 कोटी रुपये निधी आणलेला आहे.
नुकतीच एका इच्छुक उमेदवारानं सांगितलं होतं की 24 कोटीचा निधी आपण सिद्ध करा, मी राजकारणातून माघार घेईल. काय सांगा?
ती मला विचारणार कोण? ते काय अधिकारी आहेत का, जिल्हा अधिकारी आहेत का, कलेक्टर आहेत का, कोण आहेत ते कोण विचारणार मला?
तुम्ही स्वतःचं बघितलं पाहिजे, स्वतःने काय केलं पाहिजे जनतेसमोर मांडलं पाहिजे. दुसऱ्याचं वाकून बघण्यापेक्षा आपलं आधी बघितलं पाहिजे. मी खरं तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मी ह्या बाबतीत बोलणार नव्हतो, परंतु समोरूनच ज्यावेळेस आपल्यावर तशा वेळ येते बोलायची, मी विकासातून समोर जाणारा एक सर्वसामान्य जनतेचा कार्यकर्ता, या ठिकाणी मी एक कार्यकर्ता म्हणून ह्या तालुक्यात काम करत असताना मला सर्वसामान्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मला या ठिकाणी माझं पद आहे. माझं पद काय कुणावर टीका करण्यासाठी नाही. ज्या वेळेस आपल्यावर वेळ येते त्यावेळेस मी त्या कुठल्याही गोष्टीला समोर जायला तयार आहे. आणि मला माझा निधी किती आणला ही विचारायचा तुम्हाला अधिकार नाही. या ठिकाणी माझ्या मायबाप जनतेने, माझ्या शेतकऱ्यांनी मला विचारू द्या. आणि माझा निधी हा जमिनीवर हातरलेला निधी आहे, म्हणजे जमिनीवर केलेला रस्ता इथं. ह्या रस्त्याला ज्यावेळेस तुम्ही मतदान मागायला जाचाल त्यावेळेस ह्या चरणराज चौरे यांची पाटी वाचून रस्त्याला चरणराज शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चौरे यांच्या जिल्हा नियोजन फंडातून आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या विशेष निधीतून असं बोर्ड तुम्हाला वाचा येतील. तुमच्या नावाची पाटी ह्या मोहोळ तालुक्यात असेल किंवा पेनूर पंचकृषीमध्ये कुठं लागलेली आहे का याचं उत्तर द्यावा. आता जनता सुज्ञ झालेली आहे. जनता ह्यांना 30 वर्षामध्ये थापा हाणलेल्या माणसांना अतिशय कटाळलेली आहे. मला खालच्या पातळीवर टीका करता येत नाही, मला जायची इच्छा होत नाही, परंतु ह्या ठिकाणी मी काल देखील माझी इच्छाच नव्हती की त्या ठिकाणी त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यावं, परंतु लोकांचा संभ्रम, जनतेचा, माझ्या मायबाप जनतेचा संभ्रम व्हायला नको की खरंच ह्यामध्ये तथ्य काय आहे का, त्यासाठी मी बाहेर दिली. कसं असतं माहिती आहे का, एखादा व्यक्ती काम करणाऱ्या व्यक्तीला ह्या ठिकाणी नावं ठेवली जातात हे आपल्याला माहिती आहे. घराचा कारभारी ज्यावेळेस कारभार मोहरं होऊन करत असतो, पुढं होऊन करत असतो, त्यावेळेस त्या कारभाराकडून चुका होत असतात. आणि माझ्या सुद्धा 100% कुठं तर चुका झाल्या असतील, काम करणाऱ्या माणसाकडून चुका होत असतात आणि लोक आंब्याच्या झाडालाच दगडं हाणतात, बाबळीच्या झाडाला हाणत नसतात, ते देखील मी आनंदाने स्वीकारायला तयार आहे. त्यामुळं मला त्यांच्या टीकेवर, मला त्यांच्या कुठल्या गोष्टीवर बोलायचं नाही, माझ्या विकासावर बोलायचं आहे. मी तुम्हाला एकच सांगेन, ते कोण मला निधीचं विचारणार, माझ्या जनतेने विचारणार द्या, माझ्या सर्वसामान्य जनतेने विचारू द्या, मला माझ्या शेतकरी बांधवांना विचारू द्या. तुम्हाला सांगायची माझी काय गरज आहे. आज हा जिल्हा प्रमुख चरणराज चौरेची दखल गगुलनं घेतली. तुम्ही गगुलला सर्च करून बघा, या ठिकाणी आष्टी टप्पा क्रमांक 2ची पोखरापूर सारखी योजना आज त्या माझ्या सारोळ खवणी पोखरापूरमधील जनतेला जाऊन विचारा की ती जनता सांगेल तुम्हाला की कशामुळे ती योजना रखडली होती, कशामुळे ती एक ते दिवस झालं पाणी. आज 40 वर्ष झालं आमचे मार्गदर्शक धोंडीबा दादा उन्हाळे अक्षरशः स्वर्गवासी झाले पाणी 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 करून. परंतु आम्ही धोंडीबा दादाच्या मार्गदर्शनाखालीच त्या ठिकाणी तानाजी सावंत या ठिकाणी जलसंधारण मंत्री असताना, शिवतारे बापू जलसंपदा मंत्री असताना त्या योजनेचं ओपनिंग केलं. तर परत काय कारणास्तव राजकीय त्या ठिकाणी षडयंत्र करून ती योजना 4 वर्षे बंद पडली. 4 वर्षानं तिथले शेतकरी माझ्याकडे आले आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ती योजना आम्ही चालू करून पाणी देखील चालू केलं.
त्यांनी तुमच्यावर असलेल्या गुन्ह्याचा देखील यामध्ये उल्लेख केला होता.
मी गुन्ह्याबद्दल मी काल सांगितलेलं आहे की माझ्यावर कुठलाही गुन्हा, परंतु 2019ला मी माझ्या आज व्हॉट्सअपला, माझ्या फेसबुकला ह्या ठिकाणी माझा पासपोर्ट शेअर केला. 2019ला ज्या वेळेस पासपोर्ट निघला जातो, मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की पासपोर्टवर तुम्हीच सांगा की एखादा गुन्हा दाखल असेल, NC जर दाखल असेल तर तो पासपोर्ट निघतो का? ह्याचं उत्तर तुम्हीच मला द्या किंवा त्यांना विचारा, पासपोर्ट केस असताना कसा काय निघाला? का चरणराज चौरे काल कुठं चंदन चोरा गेला आणि तुम्ही कुठं चोऱ्या केल्या ते? मी मायबाप जनतेला सांगतो, हे चरणराज चौरेला बदनाम करण्याचं षडयंत्र आहे. ह्याचा राग एकच आहे की चरण चौरे हा कालचा पोरगा, तुम्ही स्वतः म्हणताय ना, त्यांचं 6 वर्षाचं राजकारण आहे.
तुमचा राजकीय जन्म 6 वर्ष.
राजकीय जन्म माझा 6 वर्षाचा आहे, मी मान्य केलं. 6 वर्षाचा असेल किंवा 8 वर्षाचा, 16 आणि आता 24 25 काय 8 वर्षाचा किंवा 6 वर्ष धरा, चला हां, त्यांनी 6 मध्ये 6 धरा. तुम्हीचा जन्म 20 वर्षापूर्वी झाला, तुम्ही सांगताय राजकारणामध्ये. तुम्ही 15 वर्ष झालं ग्रामपंचायत सदस्य आहे. तुमची कर्तृत्व काय केलं गावासाठी तुम्ही? तुम्ही 15 वर्षात 20 वर्षात जे काय केलं नाही ते चरणराज चौरे यांनी गेल्या 4 वर्षामध्ये गावासाठी काय केलं ती माझी मायबाप जनता सांगेल. तुम्ही काय 15 वर्ष या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य ठेवून मला वाईट बोलायची वेळ आणू नये. तुम्ही काय केलेलं आहे ते सगळ्या जनतेला माहिती आहे. तुम्ही कशी फसवणूक केली ती जनतेला माहिती आहे. आमच्या सुमनताई डोके सरपंच असताना मानाजी बापू माने यांनी तुमच्यावर विश्वास टाकून तुमच्या हातात ग्रामपंचायत दिली, तुम्ही लुबाडून खाण्याचं काम तुम्ही केलं. परिषदमध्ये मी सगळ्या गोष्टी ह्या सांगितल्या त्या, परत मला त्याच गोष्टीवर जायचं नाही, कारण का तर टीकेला उत्तर मी दिलेलं आहे. मी परत परत टीका करणार नाही, कारण का तर मला कामातून उत्तर द्यायचं आहे. विकास कामावर टीका करा, विकास कामाच्या माध्यमातून बराबरी करावी, विकास कामाच्या माध्यमातून बराबरी करून एकमेकांनी मोहरं जावं. तुम्हाला लोकांनी स्वीकारलं तर तुम्ही पुढे जाचाल. मला नाही चौरेची 13 एकर द्राक्षे सोडून चरणराज चौरेचा व्यवसाय सांगा, चरणराज चौरेचा व्यवसाय सांगा. तुम्ही दररोज त्या त्या टँकरमध्ये काय टाकताय आणि माझ्या मायबाप जनताच्या लेकरांना तुम्ही कसं दूध देताय ह्याची स्वतः आत्मपरीक्षण करण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे आणि तुम्हाला त्या गोष्टीचा स्वतःला ज्ञात आहे. तुम्ही ह्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीला रिव्हॉल्वर लावून तुम्ही पैसे घेण्याचं काम केलेलं आहे.
लक्षात आलं का? परंतु मला त्या गोष्टीवर जायचं नाही. अनेक हजारो गोष्टी आहेत त्या. ज्यावेळेस माझ्याकडे येतील त्यावेळेस तुमच्याकडे मी 100% येणार आहे. ज्यावेळेस माझ्या अंगावर यायचाल त्यावेळेस मी तुमच्या अंगावर 100% येणार आहे. परंतु गावाचा विकास करत असताना टीकेवर नसावा, तर एकमेकांनी विकासाच्या माध्यमातून समोर जावावा. 30 वर्षाला जनतेने तुमच्याकडे सत्ता दिलेली आहे. आज तुम्हाला जनता दारात टेकू द्यायला तयार नाही. तुम्हाला आरक्षण पडल्यानंतर आज मुरून टाकायचे तुम्हाला तलब झालेली आहे आणि तुम्ही इतके दिवस त्या जनतेसाठी काही केलेलं नाही. आमदार असताना केलेलं नाही, आता तर आमदार तुमचा नाही, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी जनतेची दिशाभूल तुम्ही करू शकत नाही. अतिशय माझी मायबाप जनता, शेतकरी बांधव माझे अतिशय सुज्ञ आहेत. तुम्ही चंद्रदीप हॉटेलवर तुम्ही काय करत होता? या ठिकाणी मामाच्या आशीर्वादाने तुम्ही आज इथं आहात हे विसरू नका. आम्हाला तसा वरदहस्त कुणाचा नाही. माझ्या सर्वसामान्य जनतेचा, माझ्या पेनूरमधील व पेनूर पंचक्रोशीतील माझ्या मायबाप जनतेचा मला आशीर्वाद आहे. माझी पार्श्वभूमी गाड्या विकण्यापासून टू व्हीलर गाड्या, फोर व्हीलर गाड्या, माझा फायनान्सचा व्यवसाय असेल, अशा अनेक गोष्टीमधून या ठिकाणी मी इथपर्यंत आलो असेल. परंतु मी कुणालाही या ठिकाणी तुम्ही जर म्हणत दारूचा धंदा, कशाचा व्यवसाय, तर तुम्ही स्वतः काय करत होता हे तुम्हाला ज्ञात आहे. आणि तुम्ही वेटर होऊन तुम्ही अचानक अशी कुठली ग्रीप घेतली की तुम्हाला दुसऱ्याच्या जमिनीच खरेदी करून घ्यायची, तर पैसे कुठून आलं तुम्हाला? लक्षात आलं का? तुम्ही लक्षात आलं की दुसऱ्याचा याच बटा करून ह्याच्या नावावरच्या त्याच्या नावावर, त्याच्या नावावरच्या ह्याच्या नावावर जमिनी करून घ्यायला एवढा पैसा तुमच्यापासून अचानक या ठिकाणी कुठनं उपलब्ध झाला? मला त्या गोष्टीवर जायचं नाही. तुमच्याकडे कसा पैसा येवो ते तुमचं तुमचं भाग्य आहे. परंतु तुम्ही माझ्यावर जर का टीका केली तर मी देखील त्याच पातळीवर जाऊन, त्याच खालच्या पातळीवर जाऊन तुम्हाला उत्तर द्यायला मला भाग पाडू नये. या ठिकाणी अनेक गोष्टी असतात. माझ्या ज्यावेळेस ती काढतील त्यावेळेस त्यांना माझ्याकडे आहेत ना गोष्टी, तुमच्या माध्यमातूनच ह्या ठिकाणी त्या ओपन केल्या जातील, ह्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून लोकांसमोर आणल्या जातील. त्यामुळे तुम्ही त्याची काही चिंता करू नका. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या काय गोष्टी असतील, चुका ही माणसाकडून होत असतात. चुका ही देवादिकाकडून सुद्धा चुका झाल्या आहेत, माणसाकडून तर हजार वेळा होत असतात. तुम्ही किती जर केलं, कुणाला अर्ज बेअर शॉपीच्या कुणाला लायसन मिळवणे म्हणून केलं, कुणाला रिव्हॉल्वर मिळवणे म्हणून, कुणाच्या माध्यमातून तुम्ही तक्रारी करताय, कुणाला कळत नाही असं बुद्धू कोणीही नाही. या ठिकाणी सगळी सुज्ञ जनता आहे. कोण काय करतंय, आपलं दावायचं दात वेगळं आहे तर खायचं दात वेगळं आहे, तर आपण जनतेला 100% फसवण्याचं काम करताय हे माझ्या मायबाप जनतेला 100% माहिती आहे. तुम्हीच सांगा मला या ठिकाणी की बैलगाडीची शर्यत घेतली म्हणजे गावातले रस्ते होतात का? गावातल्या लोकांना पाणी मिळतं का? गावातल्या लोकांना लाईट मिळते का? शेतकरी बांधवाला रस्ते मिळतात का? काय मिळू शकतं बैलगाडी शर्यतामधून मला तुम्ही सांगा. स्वतःचं नाव, स्वतःची प्रसिद्धी करण्यासाठी ते एक ठीक आहे, लक्षात आलं का? परंतु त्या ठिकाणी तुम्हाला माहीत आहे का, त्या ठिकाणी कितीतरी जण जखमी झाली. त्यामध्ये माझ्या गोरगरिबाची लेकरं त्या ठिकाणी कुणाचा हात मोडला, कुणाचा पाय मोडला, कुणाची बोटं तुटली, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी झालं. मी त्या गोष्टीवर बोलणार नाही, परंतु बैलगाडी शर्यत ही स्वतःची प्रसिद्धी करण्यासाठी ठीक आहे. आणि तुम्ही आत्ता झेडपीमध्ये झेडपी आरक्षण जर ओपन झालं नसतं तर तुम्ही ती काम केलं असतं का? हे तुम्ही ह्या भैरोबाच्या साक्षीनं भैरोबावर हात ठेवून त्या ठिकाणी तुम्ही सांगावा की नाही नाही नाही, मी काय जर आरक्षण SC निघलं असतं, OBC निघलं असतं तरी देखील मी ते काम केलं असतं. तुमच्या तुमच्या त्या भैरोबावर जावा, हात ठेवावा आणि स्वतः आत्मपरीक्षण त्याचं करावं.
खरं तर चरणराज चौरे पूर्ण जिल्ह्याचं शिवसेनेच्या माध्यमातून जिल्हा प्रमुख म्हणून काम करतात, परंतु विरोधक हे केवळ 4-5 गावामधूनच मुरुम टाकतात, परंतु जिल्हा परिषद गटाच्या बाहेर ते विकासात्मक काम का करत नाहीत?
आता तो त्यांचा विषय कसा आहे माहिती आहे का, या ठिकाणी त्यांना एकतर 4 नंबर वार्ड सोडून कुठं विकास करता आला नाही, प्रथमतः गोष्ट. ठीक आहे, यशवंत तात्या माने यांच्या माध्यमातून काय कामं आले असतील गावामध्ये, परंतु 4000 तुम्ही मला 24 कोटी रुपये ह्या ठिकाणी निधी कसा आला विचारण्यापेक्षा तुम्ही यशवंत तात्याला विचारायचं की 4000 कोटी कुठं आहेत? मग 4000 कोटीचा निधी जर ह्या ठिकाणी तालुक्यात खर्च केला असता तर तुम्ही त्या माध्यमातून तुम्ही स्वतः त्याचं उत्तर द्या की 4000 कोटीमध्ये माझी मायबाप जनता आज एवढी त्रस्त झाली असती का? आणि 4000 कोटी आणून देखील तुम्ही मुरुम कशासाठी टाकताय? 30 वर्ष सत्ता असताना देखील आज तुमच्यावरती पाळी काय येते? मग 30 वर्षात तुम्ही काय केलं? आणि गावामध्ये तुम्ही 15 वर्ष झालं सदस्य आहे, 20 वर्ष झालं राजकारणात आहे, तुम्ही गावामध्ये काय केलं? स्वतः काय केलं गावामध्ये? काय केलं तुम्ही? मामालाच्या हाताला धरून ग्रामपंचायत सदस्य झाला एक वेळा, एक वेळा आमच्या सर्जेराव दाजीची आणि मानाजी बापूची पार्टी होती त्यावेळेस एक वेळा सदस्य झाला. आता आमच्या मागं लागून या ठिकाणी तुम्ही प्रकाश चौरे, तुम्ही या ठिकाणी मला त्यामध्ये रमेश मानेची देखील भूमिका होती की बाबा आपल्या आपण या ठिकाणी लढू, घ्यायला नको देखील काय नको, परंतु आमचा रमेश मानेचा एका विचारानं त्या ठिकाणी आम्ही निर्णय घेऊन परत त्यांना त्या उपसरपंच पदाचा राजीनामा का द्यायला लागला? चालू ग्रामपंचायतचं तुम्ही उपसरपंच असताना राजीनामा तुम्ही 6 महिन्याआधी खाली का दिला? ह्याचं उत्तर तुम्ही घ्यावं. तुम्ही किती काय बोलणार आहे जनतेला, तुम्ही किती वेळा खोटं सांगणार आहे? मी वारंवार त्या गोष्टीवर जाणार नाही, परंतु स्वतःचे कर्तृत्व काय आहे ते लोकांना दावावा. तुम्ही जे 20 वर्षात केलं नाही, तुमच्या तोंडाने सांगता चरणराज चौरेचा जन्म 6 वर्षापूर्वी राजकारणात झाला, पण तुमच्या पटीनं 10 पट 100 पट विकास कामं मी ह्या ठिकाणी केलेत. मी पेनूर, पाटकुल, टाकळी याच भागात नाही, शेजबाबुळगावमध्ये काम केले, औंढीमध्ये काम केले, वरकुटमध्ये मी काम केलेलं आहे, सारोळ्यामध्ये मी काम केलेलं आहे. अनेक तुम्हाला सांगतो पोखरापूरमध्ये देखील मी त्या ठिकाणी निधी देण्याचं काम केलंय. अनेक माझे सरपंच आहेत, माझे पदाधिकारी आहेत, तालुक्याच्या बाहेर जाऊन ढोकबाबळगाव असेल, या ठिकाणी शेजबाबळगाव असेल, आपले राम हिंगणे असेल, परत आपले भांबेवाडी असेल, नांदगाव असेल, तुम्ही जाऊन विचारा ना तिथं चरण चौरेनं काय केले म्हणून.
आज ह्या तालुक्यामध्ये 135 डीपी जळल्याला देण्याचं काम ह्या गेल्या 4 ते 5 महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांना मी देण्याचं काम केलं माझ्या माध्यमातून. ह्या ठिकाणी मला ह्या मायबाप जनतेला एकच आवाहन करायचं आहे, आपल्याला डीपी पदरनं भरण्याची पाळी ह्या ठिकाणी ह्या वर्षामध्ये मला तर वाटत नाही कुणाला ह्या माझ्या झेडपी गटातल्या लोकांवर आली असेल. कारण का तर पदरनं ह्या ठिकाणी सगळ्याकडून वर्गणी काढून माझ्या शेतकऱ्यांना डीपी भरून आणावं लागत होता. लक्षात आलं का? रस्त्याच्या अनेक अडचणी असलेल्या, अनेक समस्या असलेल्या, आणि तुम्ही जाऊन जाऊन कुठंपर्यंत जाणार आहे? तुम्ही अनगर सोडून पुढं कुठं जाऊ शकत नाही हो, तुम्हाला लिमिट आहे. माझा मालक कोणी नाही जिल्ह्यामध्ये, माझा मालक एकच आहे, एकनाथभाई शिंदे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री. आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या जीवावर ह्या ठिकाणी मी ह्या जनतेला शब्द देतोय की तुम्हाला कुठल्याही पद्धतीनं निधी कमी पडणार नाही. आणि एकही माझा मायबाप शेतकरी 10 गावातला पहिल्यांदा सांगतोय, कारण का तर 10 गावातली मला मायबाप जनता निवडून देणार आहे. त्यामुळं ह्या मायबाप जनतेला रानातून गावात येत असताना पायाला चिखल न लागता ह्या 10 गावातील शेतकरी येणाऱ्या काळामध्ये हा चरणराज चवरे शब्द देतो. असा शब्द गेल्या 4 वर्षाखाली माझ्या पेनूरमधील मायबाप जनतेला दिलता, माझ्या शेतकरी बांधवाला दिलता, आणि तोच शब्द मी आज 10 गावासाठी माझ्या झेडपी गटासाठी देतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये एकही शेतकरी मी पायाला चिखल न लागता प्रत्येक 10 गावामध्ये येईल अशी 100% आश्वासन देतो.
खरं तर याच गटातील जे इच्छुक भावी सरपंच आहेत त्यांच्या हाताला हात धरून आज मला जिल्हा परिषद सदस्य करा, मी येणाऱ्या काळात तुम्हाला सरपंच करण्यासाठी मदत करतो, असं देखील लोकांना सांगून ते रानोरान आणि घरोघरी प्रचार करताना दिसतात.
कुठल्या गावामध्ये?
प्रत्येक गावामध्ये.
तुम्ही कोण ठरवणार सरपंच करणार? तुम्ही कोण ठरवणार काय करणार? अहो सरपंचाच्या गोष्टी कशाला तुम्हाला या ठिकाणी, आता मी त्या गोष्टीवर जात नाही, पेनूरमधल्या अनेक गोष्टी आहेत त्या, परंतु ही मायबाप जनता चरण चवरेच्या सांगण्यावर एखाद्या गावामध्ये मतदान करत नसती. ते गावातलं राजकारण असतं, प्रत्येक गावामध्ये गटतट असतात, घराघरामधलं इलेक्शन असतं. आणि मी एक जिल्हा प्रमुख या नात्यानं शिवसेना आणि जिल्हा नियोजन यामध्ये सदस्य म्हणून मी तुम्हाला एक तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की या ठिकाणी चरणराज चवरेकडून कुठल्याही गावामध्ये ग्रामपंचायतच्या इलेक्शनला इंटरफेअर होणार नाही. ग्रामपंचायत म्हणजे घरातलं इलेक्शन असतं, भाऊभाऊ सख्खी त्या ठिकाणी होतात, भाऊभाऊ तुटत असतात आणि शेजारच्या शेजाऱ्यामध्ये त्या ठिकाणी भांडण तंटा होत असतो, शेजारी शेजारी एकमेकाच्या विरोधात असतात. अतिशय वेगळं इलेक्शन असतं. आपण त्या ठिकाणी हुकुमशाही करणार नाही. आणि जो बी कोण येईल, भलं माझ्या पार्टीचा असेल, माझ्या पार्टीचा नसेल, कुणाचाही असेल, तो माझा असेल, म्हणून त्या ठिकाणी मी त्या गावाचा विकास करण्याचं काम हा 10 गावातलं चरण चवरे करणार आहे.
या जिल्हा परिषद गटातील मतदारांना काय आवाहन करतात?
मी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून माझ्या मायबाप जनतेला, माझ्या मायबाप शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की एक वेळा ह्या शेतकऱ्याच्या पोराला संधी देऊन बघा. ह्या संधीचं सोनं केल्याशिवाय हा चरण चौरे एक शेतकऱ्याचा पोरगा या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही गोष्टीच्या बाबतीमध्ये, तुमच्या कुठल्याही अडीअडचणीच्या बाबतीमध्ये हा चरणराज चौरे तुमच्या पाठीशी, तुमच्या बराबरीनं ह्या ठिकाणी तिथं तुमच्यासाठी येईल. आणि माझ्या मायबाप जनतेला, माझ्या मायबाप शेतकऱ्यांना गावातील समस्या असतील, रस्त्याच्या समस्या असतील, लाईटच्या समस्या असतील, हे सर्वच्या सर्व समस्या मी पूर्ण केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि जिल्ह्यामध्ये 68 गटामध्ये हा माझा पेनूर झेडपी गट हा टॉपचा झेडपी गट असेल हा विश्वास माझ्या मायबाप जनतेला, 10 गावातील जनतेला मी देतो.
तर हे होते शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चौरे. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये स्वतः ते उमेदवार असतील आणि निवडून देखील येणार असा विश्वास देखील त्यांनी आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितलं. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.